नमस्कार, आपण बघत आहोत थालीपीठाच्या भाजणीचे वडे. त्यासाठी एक कांदा घेतला आहे, चवीनुसार मीठ आणि हे थालीपीठाचं पीठ आहे, सरळ भाजणी आपण करतो ते. हा एक कांदा आहे ना, तो पहिला आपण मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. आता आपण हे एक वाटी घेतलं आहे, एक वाटी पीठ घेऊया परातीमध्ये, चवीनुसार मीठ आणि आता आपण ही कांद्याची प्युरी टाकूया. एक कांदा घेतलेला आणि आता आपण हे गरम पाणी टाकून वड्याचं पीठ कसं आपण करतो तसं आपण हे करायचं आहे, मळून घ्यायचं आहे. थोडंसं आपण सुकंच एक पीठ एकजीव करून घेऊया. हळद टाकायची आहे थोडी, म्हणजे रंग पण छान येईल, नाहीतर भाजणीचं पीठ ते मग काळा काळा दिसेल ना म्हणून. आता आपण यामध्ये गरम पाणी घ्यायचं, थोडं थोडं आधी वतायचं, नाहीतर एकदम पीठ सैलसर होईल, म्हणजे पातळ नाही होणार पीठ, म्हणून थोडं थोडं आधीच घ्यायचं.
हात भाजेल म्हणून जरा थंड झाल्यावर असं कशाने तरी असं पलटाने हे असं.
आता आपण ह्याला थोडंसं आपण गरम पाणी टाकलं आहे, मग आपण थोडंसं ठेवूया, आहे थंड होईल, नाहीतर हात भाजेल म्हणून. थोडं थोडं आपण पाणी टाकायचं आणि आधी आपण थोडंच टाकलेलं तर पीठ अजून भिजला नाही, मग अजून परत थोडंसं टाकूया. हळूहळू आपण असं मळून घ्यायचं त्याला. आता आपले हे पीठ मळून झालं आहे, जास्त आपण पातळ नाही केलं आहे, घट्टच ठेवलं आहे. ह्याला पाणी तरी असं आपण जे पिठाने घेतलेलं होतं ना, तेवढी एक वाटीपेक्षा थोडंसंच लागलं गरम पाणी. आणि आता आपण ह्याला झाकून ठेवूया 20 मिनटं तरी. पीठ झालं आहे 10 मिनटं. आता आपण जे वडे पाडूया आणि आता पीठ कडक झालं आहे ना, तर आपण त्याला पाणी लावूया आणि वडे घेऊया करून. थोडं थोडं पीठ घ्यायचं पाण्याने भिजवून आणि आपण त्याचे वडे थापूया. आता आपण हे रुमालावरती वडे करणार आहे, तर रुमालाला पाणी लावायचं आहे आणि आपल्याला जेवढा हवा तेवढा हुंडा घ्यायचा, पिठाचा गोळा घ्यायचा आणि असं थापायचं. जास्त पातळ नाही थापायचे, पातळ थापले की फुगत नाही आणि वातड होतं. आता आपला हा वडा थापून झाला आहे आणि बघा सलगत निघतं, म्हणून रुमाल आहे ना चांगला भिजवला ना आणि असं सोडायचं. रुमाल चांगला भिजला की आपल्या वडे पण ना पीठ त्याचा गोळा लगेच निघतो.
आता प्लास्टिकची पिशवी घ्यायची,
नाही तर प्लास्टिकची पिशवी घ्यायची, बघा.
खाली तेल लावायचं
आणि चांगला फुगला आपला वडा. आता आपल्याला पलटी करूया. टम असा फुलला बघा वडा. चिकनसोबत पण हे छान वडे लागतात.
आपले हे वडे तयार झालेले आहेत, एकदम झटपट होणारे थालीपीठाच्या पिठाचे वडे. तुम्हाला पण आवडेल ते. आता आपण जे चिकन वडे बनवतो त्याला खूप टाईम लागतो, आपण रात्रीच त्याला करून ठेवतो ना, तर आयत्या वेळेमध्ये आपल्याकडे थालीपीठचं पीठ असेल तर आपण हे लगेच बनवू शकतो. आणि मऊ झाले बघा, एकदम छान. नुसते खायला पण खूप छान लागतात. चिकन वडे किंवा कोणती भाजी असेल त्यासोबत पण आपण खाऊ शकतो. काळ्या वाटाण्याची भाजी असते त्यासोबत पण छान लागतात. तुम्ही पण करा रेसिपी, झटपट होणारी आहे, तुम्हाला सुद्धा आवडेल. रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.